का? अगं मी काय म्हणते, आपण भेटूया का?
ठीक आहे, चालेल. अगं पण कसं आणि कुठे भेटायचं आपण?
अगं तुला माहिती का, सौभाग्य महिला मंडळाने मंगळागौरीचा कार्यक्रम ना आयोजित केला आहे, तर आपण त्यासाठीच भेटूया. मग आपण आपल्या मैत्रिणींना पण बोलून घेऊ.
ठीक आहे, चालेल. मी सगळ्यांना फोन करते आणि मग आपण तिथेच भेटूया.
चालेल चालेल. चला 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 मैत्रिणी. अरे वा, हो.
काय ग, कशा आहात तुम्ही?
मस्त मस्त.
हो का, कसं आयोजन केलंय?
अगं आम्ही माहेरी आलो होतो, आम्ही विचार केला चला आपण सगळ्या मैत्रिणींनाच बोलवून घेऊ की.
हो.
आपण मंगळागौरीचा खेळ खेळणार आहोत, माहिती आहे ना?
मंगळागौर म्हणजे काय ग?
आम्ही सांगतो, नाही, आम्ही शिकवतो आणि ही सांगेल.
शालू सांगेल की आपल्याला.
प्रजासत्ताक दिनाचा
विजय असो.
नमस्कार. उपस्थित सर्वांना नारी शक्ती ग्रुप सिडकोतर्फे मानाचा नमस्कार. मंगळागौरी, अहो मंगळागौरी म्हटलं की आपल्या समोर येतात त्या झिम्मा, फुगड्या, गोफ एवढं सगळं काय. पण ही मंगळागौरी का करतात तुम्हाला माहिती आहे? पूर्वीच्या काळी 6-7 वर्षाच्या लहान मुलींचा विवाह होत असे. 6-7 वर्षांच्या मुलीचा विवाह.